काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांवरती वादग्रस्त विधान केलेलं आहे, त्यांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. नेमकं हे वादग्रस्त विधान काय आहे आणि नेमक्या या वादाला ठिणगी कशी पडली? आज आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे, मुंबई, सातारा या परिसरामध्ये नरेंद्र महाराजांचे अनुयायी रस्त्यावर उतरून आज मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत. हे जोडेमारो आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि ह्या आंदोलनाच्या पाठीमागं नेमकं काय घडलं होतं, विजय वडेट्टीवारांचं विधान काय होतं, नरेंद्र महाराज नेमकं काय म्हणाले होते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण पाहतोय की महायुतीचं सरकार कशामुळे आलं. सगळ्या वर्तमानपत्रांनी, मीडियानी, सोशल मीडियानी सर्वत्र चर्चा होते की लाडक्या बहिणीमुळे खरं तर महायुतीचं सरकार आलं. आता या योजनेमुळे सरकार आलं एकीकडे ही भूमिका असताना नरेंद्र महाराजांनी नेमकी काय भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेवर विजय वडेट्टीवार काय बोलले होते हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. खरं तर नरेंद्र महाराज म्हणाले होते की महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणीमुळे आलेलं नाही, तर साधू महंतांची आणि संघानं खरं तर महायुतीचा विजय सुखकर केला, महायुतीच्या विजयासाठी संघ आणि साधू संत राबलेत असं त्यांचं म्हणणं होतं. खरं तर हे म्हणणं सत्य आहे. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी योजनेचा परिणाम झाला, परंतु त्याच्या त्या आधी मात्र जसं आपण पाहिलं होतं की संघ जितका सक्रिय महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला नव्हता, त्याच्यापेक्षा अधिक सक्रिय संघ हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय होता असं आपल्याला म्हणता येते. आणि मग संघ जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय होता तर स्वाभाविक आहे की संघाचे कार्यकर्ते आणि नेते म्हणणार की आमच्यामुळे निवडणुका जिंकल्या, आणि हे सत्य नाकारता येत नाही, कारण संघाचं कार्य जे आहे ते गावागावापर्यंत आणि अगदी ग्राउंड लेवलला संघाचं कार्य आहे आणि संघानं हे काम केलं देखील आहे. परंतु ही भूमिका मांडत असताना नरेंद्र महाराज म्हणतात की लाडक्या बहिणीमुळे महायुतीचं सरकार आलेलं नाही किंवा महायुतीचा विजय झालेला नाही, तर तो विजय साधू महंतांच्या आणि संघांच्या कार्यामुळे, त्यांच्या भूमिकेमुळे हा विजय झाल्याचं त्यांनी म्हटलं. असं म्हटल्यानंतर नरेंद्र महाराजांनी हे विधान केल्यानंतर विजय वडेट्टीवारांचं जे विधान आहे ते विधान मात्र वादग्रस्त आलं. विजय वडेट्टीवार म्हणतात की नरेंद्र महाराजांना असं कोणतं दिवा स्वप्न पडलं की त्यांना महायुती त्यांच्यामुळे खरं तर महायुती सत्तेमध्ये आली. आता हे एकेरी उल्लेख केल्यामुळे असं झालं असं की नरेंद्र महाराजांना कोणतं स्वप्न पडलं माहीत नाही, त्याला कोणतं स्वप्न पडलं माहीत नाही. आता खरं तर भावना ह्या एखाद्या साधू संतांशी जनतेच्या असतात आणि काँग्रेसनं खरं तर हे आता टाळलं पाहिजे.
परंतु अलीकडे आपण पाहतोय काँग्रेस ही चे काही नेते विधानं करत असताना, बोलत असताना त्यांचा ताबा सुटलाय. खरं तर सत्तेमध्ये कायम राहून सवय असलेल्या काँग्रेसला आता कुठेतरी सत्तेच्या बाहेर असल्याचं दुखणं कायम जाणवतं. त्यामुळे त्यांचे अनेक नेते असे वादग्रस्त विधानं करत असतात आणि मग या विधानातून पुन्हा काँग्रेसचं वरचेवर नुकसान होताना आपल्याला दिसून येते. कारण स्वाभाविक आहे की भारतामध्ये बहुसंख्याक हिंदू आहेत आणि हिंदूंच्या भावना दुखावल्यानंतर त्या राजकीय पक्षाला तसा फटका बसणं स्वाभाविक आहे. परंतु विजय वडेट्टीवारांचं जे विधान आहे ते नरेंद्र महाराजांचा एकेरी केलेला उल्लेख आहे. संतांचं काम काय असतं असं त्यांना म्हणायचं होतं, परंतु हे बोलत असताना त्यांनी एकेरी उल्लेख करून ही मांडणी केलेली आहे. खरं तर संतांचं काम माणसातल्या वाईट प्रवृत्तीला नष्ट करणे, माणसांना जोडण्याचं काम आहे असं त्यांना म्हणायचं होतं. एकूण त्यांच्या बोलण्यातला सार दिसत आहे की संतांचं कामच हे नाही राजकारणामध्ये बोलणं. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी ते विधान केलं की नरेंद्र महाराजांना याला कोणतं स्वप्न पडलं होतं, हे वादग्रस्त विधान, एकेरी उल्लेख केलेलं हे विधान जनतेला आवडलं नाही. खरं तर हिंदुत्ववादी जनतेला आवडलेलं नाही, त्यांच्या भावना दुखावल्या आणि नरेंद्र महाराजांचे अनुयायी रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसून येतात. विविध धर्मातील लोकांना जागृत करण्याचं काम हे संघानं केलं आणि साधू संतांनी केलं असं नरेंद्र महाराजांचं म्हणणं आहे आणि ते खरं आहे. विजय वडेट्टीवारांचं जे मताचं धार्मिक ध्रुवीकरण करणारे महाराज होऊ शकत नाहीत असं जे विजय वडेट्टीवार म्हणतात, खरं तर मताचे धार्मिक ध्रुवीकरण करणारे महाराज होऊ शकत नाहीत असं म्हणणं देखील चुकीचं आहे. कारण केवळ समाजातल्या वाईट प्रवृत्ती दूर करणं म्हणजे कोणत्या वाईट प्रवृत्ती, राजकारणात देखील वाईट प्रवृत्ती दूर करण्याचं काम देखील संत महंतांचं असतं. स्वाभाविक आहे, ते देखील एक या समाजाचा भाग आहेत आणि म्हणून नरेंद्र महाराजांचं विधान हे योग्य होतं. त्या विधानावर जी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार देतात ती प्रतिक्रिया कुठेतरी चुकीची आहे. काँग्रेसचं हे निराशेतून आलेली प्रतिक्रिया आहे का असा देखील सोशल मीडियावर आरोप होताना आपण पाहतोय. कारण आता काँग्रेसमध्ये प्रचंड निराशा आहे आणि काँग्रेसमधले अनेक नेते बाहेर पडलेले आहेत. कोणी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात आहेत, तर कोणी इकडे शिवसेनेमध्ये जात आहेत एकनाथजी शिंदे यांच्या, तर कोणी भाजपमध्ये दाखल होत आहेत. आणि मग ही जी काही प्रचंड निराशा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये पसरलेली आहे, काँग्रेसमध्ये पसरलेली आहे, या निराशेतून खरं तर कार्यकर्त्यांना आणि आपल्या समर्थकांना बाहेर काढण्याऐवजी अधिक निराशेमध्ये टाकण्याचं काम ही नेते मंडळी असे विधानं करून करतात काय ही शंका येते. कारण विजय वडेट्टीवारांचं विधान जे आहे मताचे धार्मिक ध्रुवीकरण करणारे महाराज होऊ शकत नाहीत हे विधान असेल किंवा महाराजाला कोणतं दिवा स्वप्न पडलं, याला कोणतं दिवा स्वप्न पडलं, हा जो काही एकेरी उल्लेख आहे हे कुठेतरी हिंदू बांधवांच्या भावना दुखावणार आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून हे निराशेतून आलेलं विधान हे खरं तर विजय वडेट्टीवारांच्या एकूणच राजकीय भूमिका जर आपण पाहिल्या किंवा त्यांचं जर आपण ते ज्येष्ठ नेते आहेत खरं तर महाराष्ट्रातल्या काँग्रेसचे आणि अशा पद्धतीने त्यांनी केलेलं विधान हे कुठेतरी काँग्रेसचे दिवस संपलेले आहेत, जाहीर माफी मागावी आणि नाक घासून माफी महाराजांची मागावी, त्यांनी हिंदू धर्माचा अपमान केलाय असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. एकूणच काय तर हे आयतं कोलीत विरोधकांच्या हातात देण्याचं काम विजय वडेट्टीवारांनी केलंय का ही शंका यायला लागते. एकूणच काय तर नरेंद्र महाराजांनी म्हटलेलं होतं की महायुतीचा विजय जो आहे तो केवळ संघामुळे आणि साधू संत महंतांमुळे झाला, तर त्याच्यावर विधान केलेलं आहे विजय वडेट्टीवारांना. ते विधान असं होतं की मताचं धार्मिक ध्रुवीकरण करणे हे महाराजांचे काम नाही, हे होऊ शकत नाही. एकूणच काय तर नरेंद्र महाराजांचा एकेरी उल्लेख आणि त्यांच्या विधानावर केलेलं भाष्य हे खरं तर काँग्रेसला आणि विजय वडेट्टीवारांच्या निराशेचं लक्षण दिसून येत आहे. आणि त्यांनाही येत्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, अशा निवडणुकांमध्ये अशी विधानं खरं तर धोक्याची ठरू शकतात, कारण हिंदुत्ववादी अनेक लोकांच्या भावना दुखावण्याचं काम केलेलं आहे. नरेंद्र महाराजांचे सर्वच अनुयायी काय भाजपला मतदान करतात असं नाही, त्यातले काही काँग्रेसलाही मतदान करतात, परंतु अशा या विधानामधून कुठेतरी काँग्रेसचं नुकसान होतंय आणि या विधानामुळे काँग्रेसची निराशा, काँग्रेसचं निराशा आधी जे काही निराशा पसरलेली आहे आणि त्यांचं जे काही हतबलता आहे ती या विधानातून दिसून येते. धन्यवाद.